आकाश गांगुली यांच्याकडून 50 रुपयाची भेट मिळाली. धन्यवाद.
शाबाश, क्या बात है मॅडम जी. प्रश्नाची विचारणा केली होती शाहिरी गीताच्या माध्यमातून. तुझ्या नवऱ्याला ठाव ती वस्तू कोणती जाऊ आणि थोडं टाईट जाऊ दे आणि तुझी लोकांना पाहू दे. तर मॅडमजी म्हणतात गर्भाशय.
काय? ओके my.
गर्भाशय म्हणून मनुष्य पाहू शकत
नाही.
बरं, या 3.5 हाताच्या कायामध्ये मॅडमजी गर्भाशय असते का? काय असते? फोफच असते.
आधुनिक.
बरोबर? काय नाही, फोफच आहे. मॅडम काय सांगणं म्हणजे सांगणं नाही. चला, काही हरकत नाही, भरपूर दिवस आहेत. समजलं की नाही? मी माझ्या प्रश्नाचं समाधान करून दिलं हा, तर मला नाही वाटत तुमच्या बुद्धीला काही कसोटी लागेल. आणि म्हणून कबीर महाराज कहते हैं, शब्द संभल कर बोलिए, शब्द को हाथ ना पाओ और एक शब्द करे घाव तो दूसरा मरहम लगाओ.
क्या? क्या बात है?
शब्दाने पेटतात ना मॅडमजी माणसे आणि घरे सुद्धा. समजलं की नाही? सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है, पर जवाब देने में सुरमा जी अच्छे अच्छे की फट जाती है. ऊंची उड़ने वाली भी पतंग एक दिन जरूर नीचे आती है, पर गुणवानों की कदर मैडम जी सारी दुनिया जरूर कर जाती है.
क्या बात है?
मॅडमजी, असं नाही हो. काही सांगणं म्हणजे सांगलं काय या सर्व जगी तो सर्वज्ञानी कोण आहे आणि विचारी मला तूच शोधून येत आहे. तरी पूर्ण जगाच्या पाठीवरती कोणी नाही. समजलं का नाही? तुम्ही विचारलं मला येत नाही हा, पण मला शोध घ्यायला लागेल नाही का? हा, आणि शोधण्यासाठीच मनुष्याचा जन्म आहे हो, डोक्यावर घेऊन फिरण्यासाठी नाही.
हो.
आणि म्हणून काय म्हणतो, वाकड्या नजरेनं जर मी तुझ्याकडे पाहायला गेलो तर हे लोक मला सरांची उपाधी देतील.
नाही.
वाकड्या नजरेनं मी तुझ्याकडे जर पाहायला गेलो तर हे लोक मला सरांची उपाधी देतील.
तुझ्या अंगाला स्पर्श जर करायला गेलो तर कुणी माझी माय बहीणही घेतील. मात्र नजरेनं तुझ्याकडे पाहायला गेलो तर हे लोक मला आसारामची उपाधी देतील. आता तुझ्या अंगाला स्पर्श करायला जर गेलो तर कोणी माझी माय बहीण घेतील. पण सुरमा मॅडम थंड चालल्याने काम जमणार नाही. बसली मध्ये.
अगे माय.
थंडीच्या महिन्याला सुरुवात होईल. गरम म्हणजे काय? गरम समजलं की नाही? हा. आणि म्हणून काही कसूर होते, शायरी कसूर होत्या. चला 300 रुपये माझी हिंमत आहे. तुम्ही माझे पाय कशाला पकडता? तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे. तुम्ही म्हणाल तर या स्टेजवर सगळ्यांसमोर तुमच्या चरणावर डोकं ठेवतो. मोठ्या बहिणीच्या पाया लागले ना काही अंगाचं मास कमी होणार आहे? नाही का? जेथे परिवर्तन वाले परम सद्गुणांचा आणि इतिहास आहे बंधूंनो अशा सज्जनांचा. मॅडमजी, जेथे परिवर्तन वाले परम सद्गुणांचा आणि इतिहास ऋणी आहे अशा सज्जनांचा. हृदय गंगाने भरले जन कल्याणाचे पावित्र्य आणि परोपकाराचे पदकमले सजले केले चित्र. अरे हो वारोड आणि जन विज्ञानाच्या वाटेवर. मग मॅडमजी परवा कशाची जरी चालावं लागलं आम्हाला काठ्यावर. त्या कर्मकांडाची गंगा म्हणते स्वर्गाला कशी मिळते? मग ते वैज्ञानिक सांगत का नाही की स्वर्ग किती अंतरावरती पडते. शहरी समाज प्रबोधनाचं माध्यम आहे, परंतु काही लोकांनी या तमाशाला असं रूप दिलं की आमच्या मायबहिणी तमाशाकडे बसायला नाकं ओढतात. समजलं की नाही? आणि ती शायरी आम्हाला करायची आहे. प्रत्येक गोष्टीला आधार असते नाही का? आणि म्हणून काय म्हणतो, जेथे सत्य सांगणारा तुझा होते तिथे चोराला सोडून संन्याशाला सजा होते. जिथे चोराला सोडून संन्याशाला सजा होते, जिथे सत्य सांगणारा तुझा होते तिथे चोराला सोडून संन्याशाला सजा होते. आणि मंगेशाहीमध्ये ज्याला ज्याला मजा येते त्याच्या घरी असा बापूची पूजा होते. का असं म्हणतो? आपल्या पोराचं शेंबूड तर कुणीही पाय पुसते, पण जे दुसऱ्याच्या पोराचे अश्रू पुसते आणि त्याच्यामध्ये मला माझी मातोश्री रमाई दिसते. गरीबाच्या परिस्थितीत कोणी हसते, पण जो दुसऱ्याच्या दुःखाने आपलं समजून बसते आणि त्याच्यामध्ये मला माझी राजमाता जिजाऊ दिसते, राजमाता जिजाऊ दिसते. पण आता काय आहे, जसं दिसते तसं नसते म्हणून जग फसते. आणि मंदिरापेक्षा गर्दी दारूच्या दुकानात जास्त दिसते. आमच्या बायाच्या पंक्तीने वाढण्यावाल्याच्या मूर्ती बसते आणि जवान पोरगी पंक्तीने देवका देवका करते.
देव का देव बोल देव. जेव्हा पोरगी पोरगी देव का देव का करते, त्या पोरीची मातीच्या बाजूला बसली राहते आणि ते जेव्हा त्या पोट्यावर ठेकावून धावते तर ते पोट्ट पाठी घेऊन घरामध्ये पडते आणि काही म्हणलं गलीच्या जवळ वरणामध्ये टाकते आणि खाली वाले म्हणते सालं वरण आंबट लावून लागते. येणारा जाणारा पाहुणा शिव्या देत जाते आणि अशी दारूची पेटी भाऊ कामामध्ये जाते. आणि म्हणून म्हणतो तिकडे तिकडे झाले ढोर पंगत राहणेवाल्याच्या पोटावर लात पडली. कुठं कुठं होते सगळ्याच ठिकाणी नाही. निषेधला माफ करा, मात्र सत्य लपत नाही, सत्य लपत नाही, सत्य लपत नाही. आणि म्हणून गाणं बोलत आहे काय जर मॅडमने प्रश्नाची विचारणा केली.
कशी?
शाबास, अतिशय सुंदर प्रश्न आहे शिकण्यासारखा की तो झाड कोणता की ज्याला अनेक प्रकारचे फळे लागतात, अनेक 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 प्रकारचे फळे येतात, तो झाड कोणतं?
बापा बापा.
मॅडम तुम्ही मला कन्फ्युज करत आहात. मला माहित आहे, त्यालाच म्हणतात शायरी, त्यालाच म्हणतात तर्कशक्ती. ते झाड कोणतं नसून, वेगळं कोणते नसून ते झाड आहे चिजबिलीचं झाड.
हा. ओके मा चिजबिल किजबिल.
हो, त्याला त्या चिजबिलीच्या झाडाला फळ एकच येते, परंतु ते फळ तुम्ही पहा तर त्या फळावरती अनेक प्रकारचे तुम्हाला कलर दिसतात.
हो हो हो, खरी गोष्ट आहे.
इथे माझे माय बाप इथे बसलेले आहेत. त्या चिजबिलीला फळाला तुम्ही पहा तर तुम्हाला तिथे हिरवा कलर पाहायला मिळेल, काळा मिळेल, पांढरा मिळेल, पोपटी मिळेल, जांभळा मिळेल, आकाशी मिळेल, लाल कलर पाहायला मिळेल. बरोबर आहे मॅडमजी? हे माझ्या बुद्धीप्रमाणे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आणि लहान माणूस आहे मी, समजलं की नाही? तुमच्याकडून खूप काही मला शिकायचं आहे, समजलं? या काय म्हणजे माझं चुकलं असेल तुम्ही समजून सांगा. चला असो, पण माझं मला काय म्हणते जरा लक्ष देऊ का?
काय?
हो, नाही लागत म्हणते बरं.
हो, उलावाला लागते, उलावाला लागते.
असं का?
हो.
मग मी का करू त्याच्यासाठी?
दवाखान्यात घेऊन चला.
तुला
गोळ्या द्या, गोळ्या.
मग काय इंजेक्शन घेशील का गोळ्या घेशील?
मी चुरपाच्या गोळ्या घेईन. मला मी इंजेक्शन घेईन.
सांगा रे. तारामती आहे उके, मुक्काम पांढरकवडा का ठाणा, वेळगाव ठाणा. हा शाबास. या ऐकायला परत पुन्हा 50 रुपये आलेले आहेत. धन्य. आजची पहिली गंमत आहे, मोठ्या याच्यात फसली. हो, आणि म्हणून सुरमा मॅडमना मावर कंबर कसली.
बापरे.
हो, त्या दुसऱ्या फेऱ्यामध्ये तर मला माहीत दाखवली बसली नाही.
ओके बाय.
लई वेळ आहे त्या गोष्टीला करू आम्ही, पण माझं जे आधी केली ते मी आधी करणार नाही. ठीक आहे, यानंतर मला काहीतरी डोकं लावावं लागेल मॅडमसाठी, नाही का? समजलं? आणि म्हणून नाही लागत म्हणते बरं,
हा.
आणि रोज चढते उरावर, नाही लागत म्हणते बरं. हे आमच्या आया बहिणी म्हणत असतील, ह्या काय काय आहे शाहीरचं प्रमाण माया आधार आहे प्रत्येक गाण्याला, समजलं का नाही? नाही लागत म्हणते बरं, रोज चढते उरावर, करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. नाही लागत म्हणते बरं, रोज चढते उरावर, नाही लागत म्हणते बरं, रोज चढते उरावर, करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. नाही लागत म्हणते बरं, आणि रोज चढते उरावर, आणि करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. तर मॅडमजी म्हणत असतील, मॅडमजी I sorry हो, हो, एवढं पाप मी घेत नाही, समजलं की नाही? मी मरून जाईल वाटलं, हो, ते जमत नाही. तर तुम्हाला सांगतो, या सुरमा मॅडम सारखीच एक बाई राहते सुंदर आणि आपल्या घरची रिच श्रीमंत, 50 एकर तिच्याकडे जमीन, परंतु काय होतं, तिचा नवरा मरून जाते.
आम्ही अरे देवा.
दोन मुलं झाल्याच्या नंतर मुलं लहान असतात आणि नवरा मरून जाते, मग तेवढी शेती कशाने व्हायची हा प्रश्न तिच्या डोळ्यासमोर येतो. पैशाला काही कमी आहे आणि म्हणून ते काय करते, ट्रॅक्टर घेऊन आणते, ट्रॅक्टर, हो, ट्रॅक्टर घेऊन आणते. तर ट्रॅक्टर घेऊन आणल्याच्या नंतर आता या ट्रॅक्टरला चालवून कोण? हा, तर सुरमाबाई तिला सांगते, हा, आई म्हणते मा भाऊ.
हा, सुरमाबाईचा भाऊ.
हो, मला सांगते निशान, शाहीर निशान म्हणते.
बापरे.
हो, ते शांताबाईला सांगते 50 एकर जमीन जे ट्रॅक्टर घेऊन आणले तिले, हा, तर मी मला फोन करते, हा, हॅलो हॅलो, निशांत भाऊ म्हणता का? म्हणलं हो. भाऊ तर म्हणजे तुम्हाला म्हणजे लवकर ठेवायचं का आपल्याला, मला गरज होती. आता मी ट्रॅक्टरवर 10,000 रुपये महिन्याने लागलो आणि बस माझं काम कोणतं, सकाळी गेला आपल्या ड्युटीवर, हा, तर त्याच्या ट्रॅक्टरच्या उरावर चाललं, चाबी टाकली अंदर, चालू केलं, हा, तर बस कधी ट्याव मारायला नेले, कधी खंड मारायला नेले, कधी छिटल मारायला नेले, हो, तर कधी दुपारी चढणे, तर कधी सकाळी बसणे.
टाकली, बाबा बाबा.
तेवढ्या समाधान नाही झालं तर कोणी एखादी गिराईक आला, मग माझी 2 एकर जागा मारून दे बरं, तर मग सायंकाळी. तर ते निर्जीव ट्रॅक्टर, ट्रॅक्टर हे सजीव आहे का?
नाही.
त्याला बोलते ते का? तर तो निर्जीव ट्रॅक्टर त्या शांताबाईच्या स्वप्नात गेला, माझ्या स्वप्नात आला.
हे काय तर होय रे म्हणे तुया? हा? उठला सुटला तर येतं, उरावर बसतं, चाबी टाकून चालू करतं. हा, कोणी फास मारायला नेतं, तर कोणी चिखला करायला नेतं, तर प्लाव मारायला नेतं. हा, कधी सकाळी बसतं, कधी दुपारी बसतं, सायंकाळी बसतं. हा, तर म्हणे मला पळता येत नाही बापू म्हणे. हा, म्हणून म्हणे तुला ते खांदा शेकायला मला उशीर होतो लागत म्हणे. तर त्या ट्रॅक्टरच्या भावाला म्हणतात, मॅडमजी मैं आपको नहीं कहूंगा. समजले की नाही? हा हा. नाही लागत म्हणते बरं, रोज चढते उरावर. करू देत नाही, करू देत नाही, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही, करू देत नाही, माझी दुखते रे कंबर. आणि मग काय झालं? कुछ पाने के लिए मैडम जी कुछ खोना भी पड़ता है, और मुस्कुराना है तो जरा सा रोना भी पड़ता है. अरे यूं ही नहीं निकलता सवेरा, उसके लिए रात को जरा सा सोना भी पड़ता है. अरे जिंदगी मैडम जी हमें बहुत कुछ सिखाती है, जिंदगी हमें मैडम जी बहुत कुछ सिखाती है, थोड़ा हंसाती है और थोड़ा रुलाती भी है. पर खुद से ज्यादा किसी पर भरोसा मत करना, क्योंकि अंधेरे में परछाई भी कभी कभी साथ छोड़ देती है, साथ छोड़ देती है. आणि मग पहा तो प्रसंग आपल्या पुढे सादर करीत आहे का? माझा विचार करत नाही, माझा विचार करत नाही, रोज बसाची करते घाई. माझा विचार करत नाही, रोज बसाची करते घाई. माझा विचार करत नाही, रोज बसाची करते घाई. विचार करत नाही, रोज बसाची करते घाई. कधी सकाळी बसते बाई, कधी दुपारी बसते बाई. कधी सकाळी बसते बाई, कधी दुपारी बसते बाई. सम्मानीय हमारे बड़े भैया पट के बैल जोड़ी के बैल गाड़ा शर्यत के मालक आदरणीय बलुभाई घोरमारे हमें मुका पांढरवाड़ा इनकी ओर से इस विशाल भाड़े पर 100 रुपये का नजराना है. हमारे पार्टी उनको तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं. Thank you. तर तो ट्रॅक्टर तिच्या शांताबाईच्या स्वप्नामध्ये जाते आणि तिला सांगायला बसते. हा, हा, म्हणते माझा विचार करत नाही आणि रोज बसाची करते.
घाई.
हो का?
ए बाई शांताबाई, कधी सकाळी बसते बाई, कधी दुपारी बसते बाई, आणि एवढ्यातही याचं समाधान नाही होत व.
हम्म.
सायंकाळी याची मरमर,
काय बया, कशासाठी बा?
सायंकाळी याची मरमर, करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर, करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर, करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर, करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. नाही लागत म्हणते बरं, रोज चढते उरावर, नाही लागत म्हणते बरं, रोज चढते उरावर, करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर, करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. आणि म्हणून मॅडमजी कहना है, पत्थरों से टकराने के लिए पत्थर होना पड़ता है और लोहे को अगर काटना है तो पोलाद मुस्कुराना भले जिंदगी का दूसरा रुख हो, पर इंसान को जीवन में एक ना एक दिन रोना भी पड़ता है, रोना भी पड़ता है.
होना पड़ता है. का?
आमचा दिवस गेला आणि आता तुमचा दिवस आला, आमचा रडण्याचा दिवस आला, तुमचा हसण्याचा दिवस आला.
होय ना.
समजलं नाही? समजलं नाही मॅडम? तुमचे ओलही पेटते ना वरलही पेटते. हो, ऐका पुढे काय म्हणतो ते. आणि त्या स्वप्नामध्ये त्या शांताबाईला सांगते, कधी प्याहू मारायला नेते, कधी चिखला करायला नेते, कधी चिखला करायला नेते, कधी फास मारायला नेते, कधी फन मारायला नेते, कधी प्याहू मारायला नेते, कधी चिखला करायला नेते, कधी फन मारायला नेते आणि कधी फास मारायला नेते.
अगं बाई,
बरोबर आहे?
हो ना.
आणि मग नेल्यावर काय करते?
काय?
धरून करते हा खालवर.
कोण ग?
हो, खालवर म्हणजे कधी रिवर्स घेते, तर कधी समोर नेते, तर कधी मागं घेते, तर तो कल्टीवर कधी वरत उचलते, तर प्ल्याव कधी खालतं दाबते.
हा, खालवर करते. हॅलो. हा. अगं वा.
केवढी गतार म्हणते तो मायवाले. म्हणजे मी निर्जीव म्हणून, आणि मला जर तोंड असतं बोलता जर आलं असतं तर कशी नाही कसे कान शेकले असते नाही का?
हो ना.
कधी प्ल्याव मारायला नेते आणि कधी चिखला करायला नेते, कधी फन मारायला नेते, कधी फास मारायला नेते, धरून करते हा खालवर, धरून करते हा खालवर. पण करू देत नाही, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. नाही लागत म्हणते बरं, रोज चढते उरावर. नाही लागत म्हणते बरं, रोज चढते उरावर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. करू देत नाही मी, करू देत नाही मी, माझी दुखते रे कंबर. बैलगाडा शर्यतीचे बैलजोडीचे मालक सन्मान्य बालूभाऊ घोटवाल साहेब यांच्याकडून परत 500 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. त्यांना कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद.
बैलगाडा, बैलगाडा, बालूभाऊचा बैलगाडा.
आणि म्हणून अपेक्षा साध्या पद्धतीनं ओ हिच्या जवळ ट्रॅक्टर चालवणारा मी डॉक्टर. हिच्या जवळ ट्रॅक्टर चालवणारा मी डॉक्टर. रोज बसून चालवत होतो, लोक म्हणते मला ऍक्टर. रोज बसून चालवत होतो, लोक म्हणते मला ऍक्टर. आता मॅडमजी म्हणतील डॉक्टर म्हणजे तू इंजेक्शन देणार, पण मॅडमजी तसं नाही. हर गोष्टीचे डॉक्टर आहेत. शेतीचा सुद्धा डॉक्टर आहे, बरोबर? शेतीचा सुद्धा डॉक्टर आहे. गाडी मेकॅनिकल जो दुरुस्त करतो तो सुद्धा एक डॉक्टर आहे, ज्याला मेकॅनिकल म्हणतो आपण. म्हणजे प्रत्येक गोष्टीचे डॉक्टर आहे. समजलं का नाही? डॉक्टर म्हणजे इंजेक्शन देणार नाही. आणि म्हणून हिच्या जवळ लाल ट्रॅक्टर चालवणारा मी डॉक्टर. रोज बसून चालवत होतो, लोक म्हणते मला आणि म्हणून कवी निशान सांगतो खरं. मॅडमजी, मी आपको नाही काय बाबा, सुरुवात आहे, मी तुम्हाला नाही म्हणत बाबा. कवी निशान सांगतो खरं, करू दे प्रेमी, करू दे प्रेमी, माझी दुखते रे कंबर. करू दे प्रेमी, करू दे प्रेमी, माझी दुखते रे कंबर. करू दे प्रेमी, करू दे प्रेमी, माझी दुखते रे कंबर. करू दे प्रेमी, करू दे प्रेमी, माझी दुखते रे कंबर. नाही लागत म्हणते बरं, रोज चढते उरावर. नाही लागत म्हणते बरं, रोज चढते उरावर. करू दे प्रेमी, करू दे प्रेमी, माझी दुखते रे कंबर. करू दे प्रेमी, करू दे प्रेमी, माझी दुखते रे कंबर. सामाजिक कार्यकर्ता, बैलगाडा शर्यत के मालक सन्मान्य हमारे बड़े भैया बालू भाऊ घोरमारे अन्य लोग पांढरकवड़ा इनकी ओर से और 200 रुपए का नजराना है। हमारे पाटिल को बहुत विशेष शुक्रिया करते हैं, thank you. आपला एक सुंदर सामाजिक नाटक सादर करतो बंधू. नाही का, नुसतं गाणं गाणं नाही, आमच्या माता भगिनींना, काही लोकांना गाणं आवडते तर काही लोकांना प्लॅटिन आवडते, त्याच्यातूनही शिकण्यासारखं आहे. तर पहा.